आम्हाला तू काय समज?
आमची गाडी भरली, ट्रॅक्टर बोलवा ना तुम्ही.
कोण काय समज?
तुम्ही काय मगापासून झालं सोल टाकायला, बोला ना ट्रॅक्टर, आम्ही आमचं जातात निघून.
अरे दादा, तू सोल कशी आवडली दिल्ली
ते सोलीचं सोड.
पडन काय
हय मुकदम, लावा ना राव फोन.
आवडली का कशी वळली बांधली.
कोण मी?
हां हां
अरे तू झोप, ट्रॅक्टर नको विचारतो.
ट्रॅक्टर बोलवा तुम्ही पहिलं.
तुला जेवढं बोलायचं तेवढं बोल, लय तर तर बोल नको इथं.
बैलाला गाडी वडत नाही आम्ही. चार टन गाडी भरली मी पट्ट्यानं, ती पुढली.
कोणची चार ही म्या भरली पुढली पुढली दोन टन येणार नाही नीट चार म्हणायला.
कोणची पुढली? चार टन भरली भाऊ.
आमच्या सगळ्यात नंबर एक व्हायचं.
हे कोयत
त्याला गेलं की एक सोन्याची बाळी आणि दहा लाख रुपये, म्हणजे दहा नाही दहा हजार रुपये इनाम आहे.
ऐ, चांदीचं कड म्हणा, चांदीचं कड
नाही चांदीचं ही मोडलं हीच सोनं मोडून करावं लागते बघा.
बरं जाऊ दे तुम्ही,
लगेच मोडते. हा कवा मोडायचे सांगा.
ते तसलं बोल नका, आपण ट्रॅक्टर बोलवा ते पहिलं.
आज आमचं
अशा पोरीनं मला कसं काय मारलं?
एक नंबर. लय बोलायला होता म्हणून टाकलं कुंबा.
लाव ना फोन. अय मुकदम,
होय वा. अय तांब्या कुठं टाकलाय?
हॅलो
तुला जीवच मार,
सॉरी सॉरी.
आली का? थांब.
ऐ ऐ ऐ
तुला दाव काय.
नाही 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 नाही. कुछ नहीं हो सकता तेरा.
पप्पा भायाला फोन लावायला लावा ना ट्रॅक्टरला.
ट्रॅक्टरला काय थांब ना, वायर तर बांधून घ्या ना.
हम्म
ट्रॅक्टर आल्यावर काय करणार, पळापळी होती रे, थांबत नाहीत.
बर बर,
पुढचं बांधलंस का?
बांधलं समजा झालं माझं.
झालं का मग? आले तर मग बांधायचं. वाढ लागू ती रस्ती टाक माझं काय.
रशी वंडी टाकती. अय वंडी चल, रशी टाक, रशी
काय काय तू करणारच काय इथं? नाही भया, मी भ्या टाकीन अंगावर हं. सांगायले.
हान बरं तू, तुला सांगतो. आय मोबाईलवर लागन बरं का.
काय धिंगाणा आहे?
येडच मारतो आता
येड लागत असते काय येड? धिंगाणा खेळू ग बस.
नाही ते भेळे पप्पा हानते पुन्हा दोघा. अयो भेळे नाही ना, बास धर, हे बूट धर.
नका तू धरतो. म्हातारे लय माहिती.
मला काय करायचं, हारपाला तर हारपाला.
अयो धिंगाणा खेळाय पटतंय का तुला? मोठा ना.
सुरुवात मी थोडीच केली.
आई कुठे गेली? घे भेळ, चल उचल उचल चल उचल ना.
लय चहा झाला हो.
तर सांगायला मारलं तर लय मार ना.
नाही मारीत, उचल
तेवढं टाकायचं.
काय
चल पुढे.
सांगायला मारलं का पप्पा मारायला बघा.
हाणू का?
पडत आलाय का?
मार नको रे लेकराला.
बर बर.
नाही
बब्बो कसा भ्या घेऊन अब्बो बब्बो ताकद आहे वा.
पाणी पडून
हे लेकराला काम कसं करलं?
लेकरूत मला ताण द्यायला.
मागले रशी त्याची टाका कुठे रवान वाढ राहतो. चला बरं वाटतं
बर बर. भयाला फोन लावायला सांगतो मी ट्रॅक्टरला. शेव काय तर तांबे आहे
आणा हो कोयते.
कोयते नसते आणि
मग काय नाही तुम्हाला ट्रॅक्टर बोलायचं आम्ही.
मुकदमानं नाही काय मग अदोगर सांगावं लागतंय ना.
जमन काय या बा
ट्रॅक्टरला फोन लावला असता तर मी तो एक काम ऐकलं असतं.
सरका मी कुठून जाऊ आता? वाट कुठे मला जाईन?
नुसतं ट्रॅक्टर यावर लवकर तुम्हाला इथं सोडून जातो मी.
सत्य तांबे
काय कमून काय कमून
ते तांब्या घेऊन या पा. कमून माझी तांब्या घेऊन या त्यो.
ए नीट ए म्हण नको.
ए ते आणा नाही तर बसा मी चाललो.
खरं का?
कुठून आला काय तांब्या घेऊन या नसा
खोट.
बर बर बर.
अरे हे कोय तर कुठतरी गायब झालत, कस काय आलं कुठून?
ऐ, महिना घेऊन नाही. मी आता काय म्हणते ते गळालेलं कोयतं म्हणायचं आता.
हम्म बरं धरा.
मला फक्त एकच म्हणायचं, पाणी द्या.
नाटकं करी कोयते ते नाटकं करी. झोप आता, झोप.
ए कवा नाटक केलेत रे? मी नाटक केले संगीत कवा?
थांब ना, थांब, ओरडू नको.
संगीत संगीत अय खरं सांग, मी नाटक केलेत कवा?
नाही झोपली होती तिथे रोज घे.
कवानाच केले तो, रोज केली, रोज केली.
अं, एक बिना मला म्हातारपणाला सांभाळतात का रे?
नाही
शेमू कदम आहेत बघा, नुसता पाला भरते तर काय ऊस दिसते.
कोणते? बघा आता तुम्ही मुकदमाचं आणि तुमचं कसं आहे ते.
जरा सोला आता
आणि ती मुकदमीन काय गोण्या भरी कपडे भरी
धरलीस का? सोडू का? सोडू का?
कोण आहे मग?
वाय.
ए संगीत, मुकदमीन म्हणून कशी चालती काना काना.
आ? काय मुकदम मुकदम दोन्ही बाई
मुकदमे नाही
कोण आहे ती?
मुकदमाची बायको
कोणतं ते?
कोयता आहे.
हम्म.
मायला मला नुसतं मुकदम मांडी तुम्ही एंट्री
रुंदलेलं.
हा
आली की माझ्याकडून घेतात मी मुकदम. ह्याचा मुकदम वडापाव खायला हे
मी बी तेच म्हणणार होते, पण जाऊ द्या मग.
बघाय बघाय बघाय, ती नाही कल्टी मारली संगीत.
पैसे यांना
काय
ती बी म्हणते मी बी तेच म्हणणार होते बघ.
बर का, ह्यांना वडापाव खाऊ घालायला मय पैसे द्यायचे ना, ह्यांचे पैसे ना माझ्याकडे बघून
हा
अय, मी पैसे देते, मला वडापाव द्या ना आता आणून.
खर्चायचे. Okay okay.
मै तरी कुठं एंट्री दिलीस का?
तुमच्या अकाउंटवर पैसे अडीचशे अडीचशे रुपये दादा काय करायले?
ते माझ्या अकाउंटवर मी आज काय कुणाकडून घेतलेत का?
अय,
तुझ्याकडून घेतलेत का?
कुणाकडून घेतले?
ऐकून घेतलेत का?
कुणाकडून घेतले तुम्ही?
माझ्या माझ्या कष्टाचे आहेत ना ते, मी जपून ठेवलेले.
कष्टाचे तर मग खर्चाना आमच्या कष्टाचे काय खर्चायला लावायला तुम्ही?
कमून खर्चीन, मला अडचण आल्या मी खर्चीन.
सोड, मग तुम्हाला अडचण येतच नाही ना आम्ही आहेत तोवर.
कस काय?
आमचेच तुम्ही खिसा खाली करा बघा आता.
हम्म
पुन्हा लगे मोठ्या मुखात मला सांग कळालं
तुमचा खिसा कधी भरलेला असतोय का?
तुझ्याकडून किती रुपये घेतलेत मी?
मोकार येऊ.
तुझ्याकडून केव्हा पैसे घेतलेत मी?
वडापाव कोणाचे खातात?
वडापाव मै माया माझ्या गाडीची एंट्री खातोय मी.
गाडीची एंट्रीची कोण म्हणलं तुला वडापाव येते तर विचार बरं.
हा हा ते मला काय करायचं, मग एंट्री द्या, मी तुम्हाला वडापाव मागत नाही.
एंट्री तुही द्यायची बर, तेच करायचं आता.
हा
हे करू नका, मी पैसे देते, मला वडापाव आणून.
तुझी तुला एंट्री द्यायची मग मुकदम आम्हाला काय ना तू मुकदम तयार
हम्म.
यार मुकदमी पैसे दिले वडापाव खायला, आपल्याला काय करायचे
कर.
अरे मुकदमा असलास म्हणून काय झालं? कोयतीची एंट्री नाही दिल्यावर तुला काय घेणं?
यार. मुकदमीन द्यायलात ना पैसे.
दुसरं कोयतं जाईल ना पळून मग.
अय संगीत
अय, मी पैसे देते, मला वडापाव आणून दे.
जाऊ द्या ना, इथं पळून गेल्यावर लय सुख आहे हो.
<laughs>
इथं आहेत तर लय ताण. वडी ओढून धर असं चल,
आणि जरा ही गोणी वरी टाक का तुम्ही दोघ जण गोणी वरी बांधा.
कोणी
गुन्हेवरी घे चल.
ते तुमचं तुम्ही बघा काय ते. ते रशी बांधू लावले ते पाच रुपये देते ते.
मग तुझी एंट्री देता येईल, एंट्री देता येईल ती गुन्हे.
तुम्हाला सांगितली का माझ्या कोयत्याला सांगितलं?
नाही दिलं एंट्री बघा.
हो
मेन मुकदमाकडे जावं लागतं एंट्री मागायला, इथं नसते.
मेन मुकदमाकडे जावं लागतं. मग ती मुकदम काय म्हणते तर ह्यो मोकर पोर काय हे आले मेन मुकदम बघ कसं करायचं.
ये बघा मेन मुकदमा ये वरचा. हो
काय मुकदम
आबा काय म्हणत असेल रे.
बागादारच नाही.
लाव ना भाई फोन पटकन र.
कोण लावतो एवढं बांधून टाकून.
आता मी नसते बांध, राहू दे मग.
बाया
अरे ब्रेक फेकला नाही माझ्याकडे.
बा बांधून टाक.
नाही बांधणार.
हा अरे वरी घे ना इथून बांध
जी कुठे घ्यायचे ते बांधून टाक.
बांध बांध बांध.
बांधतो नाही.
कोयता नाही बरं आहे आमचा पण उगा नाटक हाणत
अरे ब्रेक दे रे.
रे का द्यायलो दादा.
कोणची शिडी इथं ठेवायची? कोणी येणार इथं उद्या?
अरे ती शिडी ठेवायची
आणि कोणी येणार इथं?
इथं. तू संगीत प्रीतमन पप्पा तुम्ही चौघ जण.
अय, टायरा खाली
हा
नाही
मी मी आदिती
मी मी आधी ये ग बॅग गाडी घेऊन
मी आदिती होंडी तिकडे जाणार.
काय दोनच गाड्या?
नाटक आणायला का?
दोन गाड्या.
शिटी ती नाही पुरी, शिटी ती नाही वर ती.